श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून हा संदेश शेवटपर्यंत ऐक. दत्तगुरूंची कृपा तुला प्राप्त करायची आहे तर मग कशाची भीती? देव तुझ्याशी आज संवाद साधण्यासाठी आले आहेत. जर तू याकडे लक्ष पुरवलेस तर तुझ्या जीवनातील सुखद वेळ या क्षणापासून सुरू होत आहे. आजच्या दिवशी दुर्लक्ष करून टाळू नका, कारण देव तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्यात काहीतरी अद्भुत चमत्कार घडणार आहे. दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत या संदेशाला ऐकून घ्या. तुमच्या प्रारब्धातील त्या क्लेशांना, दुःखांना दूर करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. या दिवशी काही कारणांमुळे दुर्लक्ष करत असाल तर खूप मोठे आशीर्वाद गमावू शकता. म्हणूनच मी सांगतो की तुम्ही हे संपूर्ण ऐकावे आणि तुमच्यात बदल, परिवर्तन जे शुभ होईल ते स्वीकार करावे. देव सांगतात, तुला यावेळी माझे हे शब्द ऐकू येत आहेत. तू ज्या जागी बसून हे शब्द ऐकत असशील ती जागा पवित्र होईल, तुझे मन पवित्र होईल. तुमच्या घरात, तुमच्या वास्तूत संपूर्णपणे दूषित ऊर्जा निघून जाऊन शुभ ऊर्जा प्रवाहित होऊ लागेल. माझे आशीर्वाद निरंतर तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. देव म्हणतात, बाळा, खूप दिवसांपासून मी पाहत आहे की तुम्ही खूप काही मनात विचार करत आहात, काहीतरी त्रास तुम्हाला होत आहे. मग त्यावर मी काही उपाय तुम्हाला देणार आहे, आशीर्वादही देणार आहे. जर तुम्ही हे ऐकलेत तर तुम्ही निश्चिंतपणे त्यातून मुक्त व्हाल. जे काही त्रास आहेत ते संपू लागतील. तुम्हाला जे काही त्रास आहेत, जे काही तुम्हाला मनाला खूप काही ताण तणाव देणाऱ्या काही गोष्टी आहेत त्याकडे दुर्लक्ष करा, कारण त्याकडे दुर्लक्ष केल्यावरच तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त कराल. मला माहीत आहे की खूप काही बाळांचा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे, पण काही बाळ आजही संपूर्ण विश्वास करू शकत नाहीत, ठेवू शकत नाहीत, कारण त्यांना वाटते की माझी ही कठीण परिस्थिती कशामुळेच बदलणार नाही, कारण ते त्रास सोसून खूप काही कंटाळले आहेत आणि त्यांच्या मनातल्या वेदना जाणूनच मी या संदेश तुमच्यापर्यंत देत आहे. हा दैवी चमत्कारिक संदेश तुम्ही जर या क्षणाला ऐकत आहात तर माझे शब्द तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. तुमच्या जीवनातील जे काही रहस्य आहे, जे काही ताण आहेत ते मला सोपवून द्या. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर माझे सतत लक्ष आहे. तुला जरी वाटत असले की तू या काळात एकटा आहेस, पण या संपूर्ण ब्रह्मांडातल्या दिव्य शक्तींचं आणि तुझं जे काही बंधन आहे ते माझ्यापासूनच आहे. मी तुझा देव आहे. तुला मी कधीही दूर लोटू शकत नाही, कारण तू माझा प्रिय आहेस. वडील आपल्या बाळाला कधीही दूर लोटत नाहीत. तुम्ही पाहत आहात की तुमच्या जीवनात काही त्रास आहेत, काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही इतरांना सांगू शकत नाहीत. त्या काळात तुम्ही स्वतःला ताण तणावरहित पाहू इच्छिता, पण तसे काही घडत नाही. त्यावेळेस तुम्ही देवाला हाका मारा, देवाची मनोभावे प्रार्थना करा. देव तुम्हाला नक्कीच मदतीला येतील. विश्वास ठेवा, कारण देवाचे आश्वासन हे निरर्थक नाही, तर त्यात तुमच्यासाठी भरपूर आशीर्वाद आणि भरपूर सुखाच्या संधी देण्यासाठी देव आज तुमच्यापर्यंत आले आहेत. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ आणि ते चमत्कारिक अनुभव कराल ज्यासाठी तुम्ही देवाकडे मनोभावे प्रार्थना करत आहात. तुमच्या मनातील वेदना, दुःख हरण करणारा हा स्वामी संदेश तुम्ही जेव्हा ऐकाल तेव्हा तुमच्यातून ती गरिबी नष्ट करणारे आशीर्वाद, तुमच्या पिढ्यानपिढ्यांपासून काही त्रास चालत आले आहे त्यातून तुम्हाला मुक्तता करणारे आशीर्वादही तुमच्या मार्गात येत आहेत. ते स्वीकार करा आणि होय, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देव आणि देवाची दिव्य शक्ती तुमच्या आजूबाजूला जेव्हा वावरत असते तेव्हा देव अधिक कृपाळू आणि दयाळू असतात. तुम्ही जे काही प्रार्थनेने मागता ते तुमच्यापर्यंत येऊ लागते. विशेष वेळेस तुम्हाला ते सहाय्य प्राप्त करून देव तुम्हाला योग्य मदत करतात. त्याचा अनुभव तुम्ही या काळात घेणार आहात. देव म्हणतात, बाळा, चमत्कार तुमच्या डोळ्यासमोर उघडतील. तुमचे जीवन बदलून टाकणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात तुम्हाला आश्चर्यचकित करतील. जर तुम्ही त्यासाठी सज्ज असाल तर होय म्हणा आणि येणारे आशीर्वाद स्वीकार करा.
देव तुमच्यासाठी जे काही करत आहेत ते अद्भुत आहे, विलक्षण आहे. ते आशीर्वादाच्या रूपात देव तुमच्यापर्यंत देत आहेत, त्याला स्वीकार करा. तुमची प्रबळ इच्छा देवाला सांगा आणि ती पूर्ण करणारे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात असे टाईप करा. जे कोणी स्वामी भक्त हा संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर देव कृपाळू आणि दयाळूपणाने आशीर्वाद करत आहेत. तुमच्या आयुष्यातली गरिबी, दुःख, संकटे, कर्ज, शत्रू यांचा सर्वनाश देव करणार आहेत आणि तुमच्यासाठी आनंदी आनंद, आनंदाची गोड बातमी आणि तुमच्या जीवनातील ते जे काही त्रास आहेत, तुम्हाला आर्थिक समस्या आहेत, त्यातून बाहेर पडणारे मार्ग दाखवणार आहेत. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे की देव त्यांना मार्ग दाखवून त्यांची गरिबी नष्ट करतील, त्यांना सुखाचे, आनंदाचे, भरभराटीचे दिवस येतील, त्यांनी होय मी ते आशीर्वाद स्वीकार करतो, माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या जीवनातून तो कठीण काळ पुसून काढत आहेत. तुम्ही जर अगदी या क्षणाला सज्ज असाल तर ते घडेल ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. तुमचे शत्रू तुमच्यापेक्षा कितीही प्रबल दिसत असले तरीही त्यांचा विजय देव कधीच होऊ देणार नाहीत. उलट तुमचाच विजय निश्चित केला जाईल. तुम्ही फक्त धैर्याने पुढे चालत राहा. आपल्या कर्मात अधिक मन लावा, कारण देव तुमच्या मनातून निराशा दूर करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. तुमच्या मनातील ताण तणाव नष्ट करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तुमच्या दिशेने देवांचे चमत्कार येऊ लागतील आणि तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत घडू लागेल. विश्वास ठेवा आणि चमत्कार पाहण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. देव तुमच्या जीवनात तुमच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी आले आहेत. हा देवांचा प्रत्यक्ष अनुभव देणारा संदेश तुम्ही ऐकत आहात. लवकरच तुम्ही एक आनंदाची गोड बातमी प्राप्त करणार आहात, जी कुणाला 24 तासात तर कुणाला 48 तासात प्राप्त होणार आहे.
या दिवसांमध्ये तुम्ही अधिक धन एकत्रित करू शकला आहात, कारण देवाची निरंतर कृपा तुमच्यावर आहे. तुम्ही जे काही प्राप्त केले आहे त्यात तुम्हाला देवाने भरभराट देणारे आशीर्वाद दिले आहेत. तुम्ही जो धनसंचय केला आहे त्यात अधिक आशीर्वादासह देव भरभराट देत आहेत. होय, मी देवाची भरभराट स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ लवकरच पाहणार आहात. विसरू नका, तुम्ही देवाच्या कृपेचे पात्र आहात आणि देवाच्या आशीर्वादाने तुम्ही युक्त आहात. म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात, कारण देवाच्या कृपाळूपणाने, देवाच्या आशीर्वादाने तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. ज्यांनी कुणी मन लावून एकाग्र मनाने हा संदेश आणि आशीर्वाद स्वीकार केले आहेत त्याच्या जीवनात तो दिव्य प्रकाश येऊ लागेल. त्याच्या समस्यांचा अंत केला जाईल. त्याच्या जीवनातील गरिबी कायमची दूर केल्या जाईल. निरंतर देवाचे आशीर्वाद त्यांना देवाच्या प्रेमळ स्वरूपात प्राप्त होतील. देव किती दयाळू आहेत आणि देव किती तुम्हाला मदत करत आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तू स्वतःला एकटा प्राप्त करतोस तेव्हा मानू नकोस की तू एकटा आहेस. मी सदैव तुला साथ देतो. कठीण काळातही मी तुझी मदत करत असतो. जेव्हा तुमच्या मनात असे विचार येतात तेव्हा माझे स्मरण, नामस्मरण करा, कारण मी निरंतर तुम्हाला मदत करत आहेत. या मतलबी दुनियेत तुला माझी साथ हवी आहे ना? मग ती तुला निरंतर मिळेल. बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो. मी तुला प्रेम आणि खूप काही जपत आहे. जर तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो तर देवा मला तुमचे आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप कर. देव तुमची काळजी घेत आहेत. जर तुम्ही देवाचे प्रिय बाळ होऊ इच्छिता तर आत्ताच होय देवा मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका.
देव म्हणतात, बाळा, तू ज्या आशीर्वादांची, चमत्कारांची वाट पाहत आहेस ते तुझ्या विचारांच्याही पलीकडे असणार आहेत. विश्वास ठेव, तुझा देव तुझे कल्याण करण्यासाठी येत आहे. तुम्ही लवकरच आनंदाने परिपूर्ण होणार आहात. तुमच्या आयुष्यात काही सुखद घटना घडणार आहेत. तुम्ही ज्या काही अपेक्षा केल्या आहेत त्याही पलीकडे आता तुम्ही प्राप्त करणार आहात. विश्वासाने वाटचाल पुढे करत राहा. तुमच्या मार्गात देवांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. काही चमत्कार तुमच्या आयुष्याशी जुळू लागतील. तेव्हा तुमचे दुःख, यातना संपून तुम्हाला सुखाचा मार्ग दिसू लागेल. तुमच्या जीवनातील अमूल्य काळ सुरू झाला आहे, त्याच्यासाठी तुम्ही स्वतःला तयार करा. तुम्हाला देवाकडून जे काही प्राप्त होत आहे त्यात आनंदी राहा. लवकरच तुम्हाला एक आनंदाची बातमीही प्राप्त होणार आहे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. ती लवकरच तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहेत आणि तुमच्या जीवनातून ते क्लेश, कलह, कटकटी आणि त्रास संपवण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग दाखवून योग्य मार्गदर्शन करणार आहेत. तुम्ही जर देवाच्या मार्गावर चालायला तयार असाल तर होय देवा टाईप करा. देवाचा मार्ग अगदी सोपा आणि सहज आहे. तुम्ही नामस्मरणाने देवाच्या अगदी जवळ जाऊ शकता, येऊ शकता. जर तुम्हाला देवाच्या जवळपास राहायचे आहे, देवाचे नामस्मरण करायचे आहे, देवाचे आज्ञेचे पालन करायचे आहे, ज्यांनी कुणी हा स्वामी संदेश मनपूर्वक ऐकला आहे त्यांच्या जीवनातील सर्व काही क्लेश, दुःख स्वामी हरण करोत. दत्तगुरू त्यांच्या आयुष्यात ते अद्भुत रहस्यमय चमत्कार देवोत, ज्यामुळे त्यांच्या समस्या, दारिद्र्य, दुःख नष्ट हो आणि त्यांना आरोग्य, आनंद, विपुलता, भरभराट, सुख आणि गोड बातमी मिळो. स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.